Hi, hello, good morning. तर चला, आज माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला, स्वराच्या टिफिनची पण तयारी करायची आहे. तर मग स्वराच्या टिफिनला मी आता येथे कुरडाईचा भुगाच देणार आहे. तर लाल मिरचीमध्येच बनवणार आहे. तर मग आता स्वराच्या टिफिनला आता कुरडाईचा भुगा द्यायचा आहे. तर मग आता तिकडं मी तयारी करत आहे. तर शंभू उठलेला होता सकाळीच लवकरच. तर सासरे पण आलेले होते. तर मग आता तो त्यांच्यासोबत येथे बसलेला आहे. तर येथे आता सासूबाई पण स्वराची तयारी करत आहे. तर तिची आंघोळ पण झालेली आहे आणि मग आता तिचंवालं मेकअप पण करून देत आहे त्या. तर मग आता शंभू पण येथे सासऱ्यांसोबत खेळत होता, तर तो पण बसलेला होता पुढं. तर आता येथे स्वराची तयारी झालेली होती. तर चहा दूध पित होते ती. तर मग आता येथे मी तिची टिफिनची तयारी करत होते. तर मग चपात्या करून घेत होते. कुरडाईचा भुगा झालेला होता, एक साईडला कुरडाईचा भुगा शिजत ठेवलेला होता. आता येथे मी चपात्यांची तयारी करत होते. सकाळी सकाळी म्हणजे खूपच धावपळ असते, लेकरं लहान असल्यामुळे तर मग खूपच धावपळ होऊन जाते. शंभू पण असल्यामुळे तर मग खूपच धावपळ होत असते. आता सासरे आलेले होते, त्यांच्यासोबत खेळत होता. येथे आता स्वराची पण स्कूल बस आलेली होती. तर मग आता तिचं सर्व काही रेडी करून दिलेलं होतं. मग आता ती पण गेलेली होती स्कूलला. तर शंभूचा थोडा मध्ये मी लूक बदललेला होता, त्याला स्वराचा ड्रेस घातलेला होता. तर आता येथे संध्याकाळी स्वरा आणि शंभू लपाछपी खेळत आहे, तुम्ही पण बघू शकता.
हां, दे आवाज.
शंभू.
तर आता येथे दोघं पण लपाछपी खेळत होते. तर चला, असा होता आजचा मिनी व्लॉग. तर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला, असेच नवनवीन मिनी ब्लॉग बघा. बाय.